नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती 2024 याचे एक्झाम अपडेटबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, रेल्वेची एक्झाम डेट अगोदर जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ALP, technician, JE आणि SI या पदांची एक्झाम डेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. ठीक आहे, तर आता जर तुम्ही ALPसाठी अर्ज भरलेला असेल तर तुमच्याकडे खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ALP के उम्मीदवारों के लिए सिटी इंटीमेशन स्लिप लिंक प्रतीक्षा तिथि 10 दिन पहिले सक्रिय की जाएंगी. तर या ठिकाणी तुम्हाला म्हटलेलं आहे 15 नोव्हेंबरपासून तुम्हाला कोणतं एक्झाम सेंटर मिळणार आहे हे जाहीर केल्या जाणार आहे आणि हे तुम्हाला 25 नोव्हेंबरला राहणार आहे त्यांचं हे माहिती पडणार आहे. म्हणजे 10 दिवस अगोदर तुम्हाला एक्झाम सेंटर कोणतं मिळणार आहे हे या ठिकाणी अगोदरच कळेल तुम्हाला. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा 26, 27 नोव्हेंबर, 28 नोव्हेंबर, 29 नोव्हेंबर की परीक्षा स्थिति वाले उम्मीदवारों के लिए सिटी इंटीमेशन स्लिप क्रमशः 16, 17, 18 और 19 को से सक्रिय हो जाएंगे. तर 26 ते 29पर्यंत ज्या विद्यार्थ्याची परीक्षा राहणार आहे त्यांचे एक्झाम सेंटर कोणते मिळणार आहे हे 16, 17, 18 आणि 19 नोव्हेंबरलाच माहिती पडेल. ठीक आहे, एक्झाम सेंटर तुम्हाला केव्हा मिळणार आहे, कोणते मिळणार आहे हे तुम्हाला अगोदरच माहिती पडेल. संपूर्ण माहिती जी आहे हे तुम्ही जे ऑनलाईन अर्ज भरताना ID तयार केलेली होती त्यामध्ये माहिती पडून जाईल. ठीक आहे, आणि तुम्हाला एक्झामच्या 4 दिवस अगोदर प्रवेशपत्र पण उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 4 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र पण उपलब्ध केलं जाईल. तुम्हाला अगोदर एक्झाम सेंटर कोणतं मिळालेलं आहे हे चेक करावं लागेल आणि चेक केल्यानंतर ते 4 दिवस अगोदर तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. तर बघा, ही लिंक दिलेली आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, तर या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. तुम्हाला कोणतं एक्झाम सेंटर मिळालेलं आहे हे तुम्हाला माहिती पडून जाईल. जर ही लिंक लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला लिंक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.